बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
न्यू कॉलेजमध्ये नवोदित विद्यार्थ्यांसाठी विशेष व्याख्यानाचं आयोजन. न्यू कॉलेजमध्ये अकरावी सायन्समध्ये नुकतेच प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांसाठी विशेष मार्गदर्शन व्याख्यान आयोजित करण्यात आलं. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर एस जी जगताप होते. कार्यक्रमाचे आयोजन प्राचार्य डॉक्टर व्ही एम पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली ज्युनियर सायन्स समुपदेशन विभागाने केले. या कार्यक्रमात kolhapur शहरातील निर्भया पथकाच्या प्रमुख पोलीस उपनिरीक्षक सायली पडवळ यांनी विद्यार्थी जनजागृती आणि स्वसंरक्षण या विषयावर मार्गदर्शन केलं. आपल्या भाषणात त्यांनी विद्यार्थ्यांसाठी स्वसंरक्षणाचे महत्त्व, कायदेशीर अधिकार, निर्भया पथकाची भूमिका याविषयी सविस्तर माहिती दिली. संकटासमोर संयमाने आणि आत्मविश्वासाने कसे उभे राहावे याचेही त्यांनी उदाहरणासहित मार्गदर्शन केलं. पोलीस उपनिरीक्षक सायली पडवळ पुढे म्हणाल्या, विद्यार्थ्यांना यशस्वी होण्यासाठी एकाग्रता आणि संयम यांचे महत्त्व पटवून दिले. तसेच सोशल मीडियामुळे निर्माण होणारे व्यत्यय टाळण्यासाठी त्यापासून शक्य तितके दूर राहण्याचे आवाहन केले. या कार्यक्रमाला ज्युनियर सायन्स समुपदेशन विभागाच्या प्रमुख doctor Urmila Devi Suryavanshi, doctor K B Koli, doctor S H Patil, R K Patil यांच्यासह प्राध्यापक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. maza maharashtranews kolhapur.